नमस्कार मित्रांनो, पवित्र रिश्ता मालिका फेम अभिनेत्री अंकिता लोखंडे ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. मित्रांनो, अंकिताने 2021 साली विकी जैन सोबत लग्नगाठ बांधली. आता अंकिताला सतत तिच्या गुड न्यूज वरना प्रश्न विचारला जातो. तुम्ही पालक कधी होणार असं अंकिताला आणि विकीला वारंवार विचारलं जात आहे. आणि आता देखील एका मुलाखतीत तिला प्रेग्नेन्सीवरून प्रश्न विचारण्यात आला आणि तेव्हा अंकिता ही चांगलीच भडकलेली दिसली. ती म्हणाली, मी खरं सांगते, मला आता या प्रश्नाचा कंटाळा आला आहे. या गोष्टी आता मला विचारू नका. ज्या दिवशी गुड न्यूज असेल त्या दिवशी मी स्वतः सांगेन. खरंच मी आता या प्रश्नाला हवा देऊ इच्छित नाही. जरा जास्तच होतंय आणि मग आईबाबा होण्याचा दबावही आता मला वाटायला लागला आहे. गेल्या काही दिवसांपासून या गोष्टी सुरू आहेत. आई कधी होणार हा प्रश्न वारंवार विचारला जात आहे. संपूर्ण कुटुंबही आमच्या मागे लागलं आहे. आमच्यात यावर चर्चाही होत आहे, पण आता मी या प्रश्नाला थकले आहे. मला माफ करा, पण जेव्हा मी गरोदर असेन तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेन, असे सडेतोड उत्तर अंकिताने हा.